महाराष्ट्र शासनाची जागा C T S number city survey number दहा सव्वीस ही महाराष्ट्र शासनाची जागा असून या जागेवर आज रोजी जो इतर अधिकारात महबूब शेख होते ते मयत आहेत, त्यांच्या मुलगा हबीब शेख यांचा या ठिकाणी ताबा आहे आणि हबीब शेख यांनी मंत्री महोदयांचे संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे हे जिल्हा परिषदचे <clears throat> बांधकाम सभापती यांना एकोणावीस तीन दोन हजार एकोणावीसला या ठिकाणी नोटरी आधारे एक करारनामा नव्याण्णव वर्षाचा करून दिलेला आहे. ना शेख महबूब हबीब यांना करारनामा करून देण्याचा अधिकार आहे, ना विलास संदीपान भुमरे यांना करारनामा करून घेण्याचा अधिकार आहे. माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी यांच्या मिसेसच्या नावावर सुद्धा यातील अर्धा प्लॉट आहे आणि ही सगळ्या घटनाक्रम होत असताना नोटरी आधारे ही जमीन यांनी बळकावलेली आहे आणि या हार्ट ऑफ सिटी जमीन आहे पैठण शहराची, या जमिनीची जवळपास तीस कोटी रुपये किंमत आहे आणि या ठिकाणी तीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार भूखंड लाटून या ठिकाणी मंत्री महोदयांच्या चि-, चिरंजीवांनी केलेला आहे. आणि पुढे हा भ्रष्टाचार पचवण्यासाठी त्यांनी घरकुल योजनेचा या ठिकाणी आधार घेतला. घरकुल योजनेच्या जी आर म्हणजे दोन हजार अकरा पूर्वी जो त्या जागेवर राहतो त्याचं या ठिकाणी घरकुलाचं पी आर कार्ड बनवणे हा जी आर आहे, हा आदेश आहे. परंतु हा आदेश असताना यांनी यांच्या शाळेवरील मुख्याध्यापक असतील, राम गटकळ असतील, सतीश वाघ त्यांचे भाचे असतील, सगळे पाहुणे रावळ्याचे नावं टाकून घरकुलाच्या नावाखाली या ठिकाणी याचं पी आर कार्ड बनवण्याचं षडयंत्र या ठिकाणी रचलेलं आहे. म्हणजे जमीन लिगल करण्याची प्रोसेस माननीय मंत्री महोदय यांनी राजकीय दबाव वापरून या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. यामध्ये दोन सामाजिक कार्यकर्त्यांची तक्रार होती, त्या तक्रारीच्या अनुषंगाने महसूल प्रशासन, तहसील प्रशासनाचा पंचनाम्यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे महाराष्ट्र शासनाची जागा आहे, या जागेवर आज रोजी शेख हबीब यांचा ताबा आहे. शेख हबीब यांनी कबूलही केलं की आम्ही नोटरी या ठिकाणी करून दिलेली आहे, यांना नोटरी अधिकार नसताना म्हणजे एकीकडे तहसील प्रशासन म्हणतंय की हे जागेवर हबीबचा ताबा आहे, दुसरीकडे पैठण नगर परिषद व भूमी अभिलेख कार्यालय म्हणतंय की या जागेवर हे दुसरे सहा लोक राहत आहे. म्हणजे ह्या दोन्ही प्रस्तावामध्ये एवढा मोठी तफावत निर्माण झालेली आहे आणि ही तफावत म्हणजे राजकीय दबावापोटी, मंत्री महोदयांच्या दबावापोटी ही जमीन लाटलेली तर आहेच, परंतु ही लिगलाइज करण्याचा म्हणजे अधिकृत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालवलेला आहे. माझा त्यांच्यावर स्पष्ट आरोप आहे की त्यांनी तीस कोटी रुपयाचा या ठिकाणी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्यामुळं मी माननीय जिल्हाधिकारी यांना एक महिन्यापूर्वी या ठिकाणी तक्रार दिली होती. माननीय जिल्हाधिकारी यांनी सुद्धा या तक्रारीवर कुठली दखल घेतलेली नाही आहे. त्यानंतर मी काल आज माझी मागणी ही आहे की मी पोलीस अधीक्षक लाचलुचपत विभाग यांना ॲक्ट थर्टीननुसार, भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा थर्टीननुसार जनसेवक संदीपान भुमरे, विलास भुमरे हे जनसेवक आहेत, हे जनतेचे सेवक आहे, हे या कायद्यामध्ये बसतात.
आता तुमची मागणी काय? आता मागणी काय तुमची?
या कायद्यानुसार यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करावे व रीतसर कारवाई करावी व महाराष्ट्र शासनाचा भूखंड वाचवावा, हीच मागणी आमची या ठिकाणी.